अज्ञात वाहनाच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना बीड परळी हायवेवर पुसरा जवळ घडली आहे. सदर घटना दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे व अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. बीड परळी राष्ट्रीय महामार्गावर बाबी पुसरा गावच्या रस्त्यालगत मोटारसायकलच्या पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. यामध्ये बाबी तांडा येथील एका 55 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक गुरुवारी 17 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. तालुक्यातील बाबी तांडा येथील गवंडी काम करणाऱ्याच्या हाताखाली मजूर म्हणून बाबी तांडा येथील शंकर फुला माळेकर, नीलाबाई बापू माळेकर हे दीर भावजाई पुसरा येथे घर बांधकाम करणाऱ्या मिस्त्रीच्या हाताखाली मजूर म्हणून दररोज जात असतात. नेहमीप्रमाणे काम उरकून पुसरा येथून बाबी तांड्याकडे मोटरसायकलवर जात असताना बीडपरळी हायवेवर पुसरा जवळ पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. यामध्ये नीलाबाई बाबू मळेकर वय 55 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला आहे. नीलाबाई यांच्या डोक्यावर अज्ञात वाहनाचे चाक गेल्याने डोके अक्षरशः छिन्नविच्छिन्न झाले होते. त्यांना कुप्पा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले. याचा पुढील तपास वडवणी पोलीस हे करत आहेत.